नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट कुगली, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये जवळपास 11 फेब्रुवारी, 12, 13, 14च्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. जर या एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये हा पाऊस फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे, म्हणजे या दोन भागामध्ये पडणार. पूर्व विदर्भात 6 जिल्हे, पश्चिम विदर्भात 5 जिल्हे, म्हणून हे केवळ फक्त अंदाज पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या शेतकऱ्यांसाठी लागू होत आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये सांगायचं झालं तर 11, 12, 13, 14 फेब्रुवारी दरम्यान नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तो पाऊस पश्चिम विदर्भाकडे म्हणजे अमरावतीकडे, चांदूर बाजार त्या भागाकडे देखील येणार आहे, अकोल्याकडे येणार आहे, अकोट देखील येणार आहे, वाशिम तसेच पुसद, हिंगोलीच्या दरम्यान देखील थोडंफार हिंगोली भागात देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परभणी, बुलढाणा जिल्ह्यात देखील थोडाफार पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर भागात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.